नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील प्रसिद्ध समाजसेवक व जमजम बॉटलिंग इंडस्ट्रीचे संचालक मौलाना अब्दुल बाकी साहेब यांचा शोकाकुळ वातावरणात दफनविधी संपन्न, हजारोच्या संख्येने समाज बांधव उपस्थित. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की बीड जिल्ह्यातील प्रसिद्ध उद्योजक जमजम बॉटलिंग इंडस्ट्रीचे संचालक आणि मुगलीगुल इस्लाम मदरसाचे संस्थापक मौलाना अब्दुल बाकी वय पन्नास वर्ष यांचे काल शुक्रवार दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अचानक हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झाले. त्यांच्या या अकाली निधनाच्या वृत्ताने बीड शहरासह संपूर्ण जिल्ह्यात शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. मौलाना अब्दुल बाकी साहेब यांनी मुगलीगुल इस्लाम मदरसा स्थापन करून अनेक विद्यार्थ्यांना धार्मिक उर्दू आणि इंग्रजी शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली. त्यांच्या या शैक्षणिक योगदानामुळे अनेक विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल झाले आहे. तसेच त्यांनी खिदमत खल्क या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून गेल्या आठ ते दहा वर्षापासून हजारो गरजूंना मदतीचा हात पुढे केला. गरिबांना अन्न, वस्त्र, निवारा आणि आर्थिक सहाय्य देऊन त्यांनी समाजसेवेचा आदर्श निर्माण केला. त्यांच्या या कार्यामुळे ते बीड जिल्ह्यातील सामाजिक, शैक्षणिक आणि धार्मिक क्षेत्रात एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जात होते. दरम्यान मौलाना बाकीसाहेब यांच्या अकाली निधनामुळे बीड जिल्ह्यातील शैक्षणिक, धार्मिक आणि सामाजिक क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांच्या या कार्याची आणि त्यांच्या सौम्य स्वभावाची आठवण नेहमीच सर्वांच्या मनात राहील. दरम्यान आज शनिवार दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता बीड शहरातील तकिया कब्रस्तान येथे मौलाना अब्दुल बाकी साहेब यांचा जनाजा नमाज अदा करण्यात आला. यानंतर त्यांचा दफनविधी पार पडला. यावेळी सर्व क्षेत्रातील समाजसेवक, राजकीय नेते, धार्मिक गुरु आणि हजारोच्या संख्येने समाज बांधव उपस्थित होता. त्यांच्या या निधनाने सर्वांनाच धक्का बसला असून अनेकांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.